गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग 37. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. नीलम यांनी नेहमीप्रमाणे त्यांचं आवरलं आणि खाली येऊन त्यांनी त्यांच्या कामांना सुरुवात केली. त्यांचा नित्यनियम होता देवपूजा करून सूर्यदेवतेला आणि अंगणातील तुळशीला पाणी घालणं. हे सर्व मनापासून करायच्या त्या, त्यामुळे त्यांना दिवसभर फ्रेश वाटायचं. आज नीलम यांना आजी आवाज देऊन विचारतात, आवरली का नीलम कामं? हो आई, आवरली. तुम्हाला काही हवंय का? नीलम आजींना विचारतात. नाही गं, काही नको मला, सहजच विचारलं. अनु आली का नाही अजून? तेव्हाच अनु समोरून येत असते. नीलम अनुच्या बेडरूमकडे पाहतात तर त्यांना जिन्यावरून येताना अनु दिसते. ही बघा आई, आलीच अनु. आजी बोलतात, नीलम, अभि लग्न झाल्यापासून बायकोला कुठेच फिरायला घेऊन गेला नाही. त्याला म्हणाव कामं होतच राहतील, बायकोला घेऊन 4 दिवस फिरायला जा. अनु शांत आहे, काही बोलत नाही, पण ह्या आपल्या गाढवाला कळायला नको का? नीलम बोलतात, आई बरोबर बोलताय तुम्ही. माझ्या पण मनात आला होता हा विचार. मी बोलेल अभिच्यात म्हटलं, पण तो हल्ली बोलायला सुद्धा भेटत नाही, नेहमी घाईत असतो. आज त्याच्याशी बोलल्याशिवाय त्याला ऑफिसला जाऊ देणार नाही. अनु त्या दोघींच्या बाजूला येऊन त्यांचं बोलणं ऐकत असते. आजी बोलतात, अनु तू एवढी शांत कशी बाळा? तू कोणत्याच गोष्टीसाठी नवऱ्याकडे हट्ट करत नाहीस, असं का? किती दिवस झाले तुमचं लग्न होऊन? माझं लग्न झालं तेव्हा मी एखाद्या गोष्टीसाठी तुझ्या आजोबांकडे हट्ट केला तर तो त्यांनी पूर्ण केल्याशिवाय मी त्यांच्याशी बोलायचीच नाही. पूर्णपणे मौन व्रत असायचं माझं. अनु बोलते, आजी सर्व तर आहे आपल्याकडे, मला काहीच कमी पडत नाही आपल्या घरी. तुम्ही सर्व माझ्याशी खूप छान वागता, बोलता आणि हे तर ती लाजतच बोलायची थांबते. तशी आजी बोलते, आणि हे तर काय अनु, बोल बोल लवकर. ऐकण्यासाठी माझे कान आतुर झाले आहेत. काही नाही आजी, अनु लाजतच बोलते. आजी नीलम यांच्याकडे पाहून बोलतात, बघ गुरुजींचं म्हणणं खरं ठरलं. त्यांनी सांगितलं होतं ना अभि त्याचं लग्न झाल्यावर सुरुवातीचे काही दिवस गेले की त्यानंतर तो त्याच्या बायकोवर जीवापाड प्रेम करेल. नीलम, हो आई, गुरुजींचं अनुमान अगदी तंतोतंत बरोबर होतं. त्या अनुच्या डोक्यावर मायेने हात फिरवत बोलतात, खरंच खूप लकी आहोत आम्ही सगळे. आणि विशेष म्हणजे माझा अभि. त्याला तुझ्यासारखी बायको मिळाली आणि आम्हाला सुनेच्या रूपात मुलगी. अनु बोलते, मॉम, मी खूप खुश आहे. मला तुमच्यासारखी जीवाला जीव देणारी, माझ्यावर खूप प्रेम करणारी, माझ्या हक्काची माणसं मिळाली मला. तेवढ्यात अभि येतो. बोलतो, कोणाचं कौतुक चाललंय एवढं? आजी बोलतात, मूर्खा, तुझ्या बायकोचं. तू करतोस का बायकोचं कौतुक कधी? नाही ना? म्हणून आम्ही करतोय. निदान अनुला तेवढंच बरं वाटेल. अगं आजी, कौतुक करण्यासारखं काय आहे तिच्यात? तो मुद्दामच आजीला डोळा मारत अनुला चिडवत बोलतो. तशी अनु बारीक डोळे करून अभिकडे पाहते. अभि अनुकडे दुर्लक्ष करत मॉमला आवाज देतो, मॉम, मला कॉफी दे. आजी बोलते, बघ नीलम, म्हणून मी तुझ्या लेकाला सतत मूर्ख बोलत असते. याचं लग्न लावून दिलंय तरी तुझा पदर सोडायला काही तयार नाही हा. ए मूर्खा, बायकोला सांग की, ती देईल तुला कॉफी आणून. अनु तर अभिकडे पाहून मूर्खा मारून रागात किचनमध्ये निघून जाते. नीलम आणि आजी त्या दोघांकडे पाहून गालातल्या गालात हसत असतात. आजी बोलतात, ए गाढवा, तू अजून इथेच बसलायस? रागवली ना तुझी बायको? जा आता समजव तिला. त्याला पण अनु रागवली ते कळलं होतं. तो हो आजी बोलून किचनमध्ये जातो. किचनमध्ये गेल्यावर तो अनुला पटकन मागून मिठीत घेतो. त्यामुळे ती दचकते. अभि किचनमध्ये सहसा जायचा नाही. क्वचित अगदीच काही काम असेल तरच एखाद्या वेळेस तो जायचा. अनु रागावलेली असते सध्या त्याच्यावर. ती अहो काय करताय बोलतच तिच्या कमरेभोवती असणारे त्याचे हात ती सोडवू लागते. अहो सोडा ना मला, मॉम येतील, सोडा मला तुम्ही. ती रागवतच बोलते त्याला. अगं माझी गुणाची बायको ती, प्लीज रागवू नकोस ना माझ्यावर. अगं मी ते मस्करी केली.
तसं पाहायला गेलं तर तुझ्यात कौतुक करण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. जसं की तू माझ्यावर खूप प्रेम करते, तू सर्वांशी समजुतीने समंजसपणाने वागते, तू कोणावर कधीच रागवत नाहीस, पण नवऱ्यावर रागवतेस, चिडतेस आणि हे हे असं नवऱ्याला तुझ्यावर प्रेम करू देत नाहीस. असं तू मला स्वतःपासून दूर ढकलत असतेस. तशी अनु, अहो ही कोणती पद्धत आहे कौतुक करण्याची तुमची? तो तिच्या कानाजवळ ओठ टेकवत बायको नाही आवडली का माझी पद्धत बोलतो. त्याचे गरम श्वास तिच्या कानाजवळ जाणवत असतात तिला, त्यामुळे ती शहारत असते. ती, अहो जावा प्लीज, बाहेर बसा. मी कॉफी आणून देते बाहेर तुम्हाला. तो, नाही नको, मी इथेच तुझ्यासोबत पितो की कॉफी. मला काहीच प्रॉब्लेम नाही किचनमध्ये थांबून कॉफी प्यायला. अहो आता कसं सांगू तुम्हाला, जावा प्लीज, कोणी येईल इथे. ती वैतागत त्याला बोलते. तो, अनु तू मला पटकन एक किस दे, मग मी जाऊन बाहेर बसतो. ती, नाही, अजिबात नाही. बघावं तेव्हा किस दे बोलत असता तुम्ही. वेळ ठिकाण काही पाहत नाहीत. तो अनु प्लीज प्लीज रिक्वेस्ट करत असतो तिच्याकडे. तेवढ्यात नीलम बाहेरून आवाज देतात, अभि तुझा मोबाईल वाजतोय बघ. अभि किचनमध्ये आला तेव्हा त्याच्या हातातील मोबाईल डायनिंग टेबलवर ठेवलेला असतो आणि आता त्यावर कोणाचा तरी कॉल येत होता. मॉमच्या आवाजाने अभि पटकन अनुला सोडतो. तशी अनु त्याच्याकडे पाहून त्याला चिडवत हसू लागते. तिला हसताना पाहून तो बोलतो, पाहून घेईल तुला घरी आल्यावर. आता मी ऑफिसला चाललोय म्हणून सोडतोय तुला. मला कॉफी दे पटकन बोलतो अभि आणि जातो निघून तिथून. रामदास, अभि, आजी आजोबा सगळेच डायनिंग टेबलजवळ बसलेले असतात. आत्या अजून आल्या नसतात. आई, वंश अजून आल्या नाहीत खाली, नीलम बोलतात. येऊ का मी पाहून? सोनिया गेल्यापासून त्या खूपच विचारात हरवल्यासारख्या असतात. मनस्थिती ठीक नसते त्यांची. आजीला पण रोहिणी आत्याची काळजी वाटत असते. त्या नीलमला बोलतात, जा ये बघून, घेऊनच ये तिला खाली नाश्त्यासाठी. नीलम हो बोलून जातात रोहिणी आत्याला बघण्यासाठी. अनु कॉफी घेऊन बाहेर येते तर तिथे अभि नसतो. अनु येण्या अगोदरच तो फोनवर बोलत घराबाहेर पडलेला. अभि तिथे नसतो ते पाहून अनुला स्वतःवरच राग येतो. थोडं लवकर कॉफी केली असती मी तर हे पिऊन गेले असते, ती मनातच विचार करू लागलेली.
अनुकडे पाहून आजी बोलतात, अनु बाळा, नको एवढा विचार करू. ऑफिसमध्ये घेईल तो कॉफी. तुम्हाला सर्वांना, तू आम्हाला सर्वांना दे. तशी अनु हो आजी बोलते. नीलम येतात पळतच रोहिणी आत्याच्या रूममधून. त्या रामदास यांना आवाज देतात, अहो वंशची तब्येत ठीक नाहीये. तसे रामदास, काय झालं रोहिणीला? अहो त्यांना ताप आहे. आजी आजोबा एकसाथ बोलतात, काय? हो आई बाबा, त्यांना खूपच जास्त प्रमाणात ताप आहे. रामदास लगेचच डॉक्टरांना कॉल करून बोलवून घेतात. सर्वजण आता रोहिणी आत्याच्या रूममध्ये जातात. काळजी करत असतात सगळे रोहिणी आत्याची. डॉक्टर येऊन आत्याला चेक करून काही औषधं देऊन निघून जातात. आत्याच्या आजारपणात अनु आत्याची मुलीसारखी काळजी घेते. आत्याला वेळेत औषधं देणं, जेवण, चहा पाणी देणं सर्वच अनु करत असते आत्यासाठी. आत्या 2-3 दिवसानंतर बरी होते. आत्या बरी झाल्यावर अनुचा हात हातात घेऊन अनुला बोलते, अनु बाळा, मी कशी वागली होती तुझ्याबरोबर, पण तू माझ्या मनात माझ्याविषयी कोणताच राग न ठेवता मुलीसारखी काळजी घेतलीस तू माझी. अनु बोलते, अहो आत्या, असं काय बोलताय, मी तुमच्या सोनियासारखीच आहे ना. अगं तुझ्या मनाचा मोठेपणा म्हणून तू असं बोलते. सोनियासारखं मी तुला कधीच मानलं नाही. नेहमी मी तुझा राग राग करायची. तू घरात सून बनून आलेली ते मला कधीच आवडलं नव्हतं. पण अनु, तू माझं मन जिंकलंस. खूप केलंस तू माझ्यासाठी, तुझ्या मनात कोणताच राग न ठेवता. आत्या, तुम्ही माझ्याच आहात आणि आपल्या माणसासाठी केलं तर काही होत नाही, उलट मनाला समाधान मिळतं. आत्या, तुम्ही असं रूममध्ये स्वतःला कोंडून घेऊ नका, त्यामुळे तुम्हाला जास्तच अस्वस्थ वाटू शकतं. तुम्ही सर्वांसोबत खाली हॉलमध्ये चला, मी तुम्हाला घेऊन जाते खाली. आत्याला थोडी कमजोरी आलेली असते म्हणून अनु आत्याला पकडून जाऊ लागते. रात्री अभि आणि अनु त्यांच्या रूममध्ये असतात. नीलम येतात. त्यांच्या बेडरूमच्या दरवाजावर नॉक करतात नीलम आणि समोरच बेडवर बसलेला अभि असतो. मॉम बोलतो तो, ये ना मॉम. नीलम बोलतात, अरे अभि, किती दिवसांपासून ठरवलं होतं तुझ्याशी आज बोलेल उद्या बोलेल, पण राहूनच जातं, म्हणून आता आले मी तुझ्याशी बोलायला. बोल ना मॉम, काय बोलायचं आहे तुला माझ्याशी? अनु सुद्धा असते तिथेच. अरे काही नाही. ते तुम्ही फिरायला कुठे गेला नाहीत ना? काय प्लॅनिंग केलं आहेस का तू? कुठे जाणार आहात तुम्ही दोघे फिरायला? अगं मॉम, सध्या ऑफिसमध्ये कामाचा एवढा लोड आहे, असं असताना फिरायला जाण्याचं प्लॅनिंग कसं करणार मी? अरे ऑफिस पाहण्यासाठी हे आहेत ना, तू तुझं जाण्याचं प्लॅनिंग कर. अगं पण मॉम, डॅडना जास्त काम पडेल मी इथे नसल्यावर. अभि, तुझे डॅड मॅनेज करतील बरोबर सगळं. त्यांना या सगळ्याची सवय आहे. पहिल्यांदाच ऑफिसमध्ये काम करत आहेत का ते? नाही, तसं नाही मॉम, पण. अभि, बस कर ना तुझं पण. तुझं पण ऐकायला नाही आले मी इथे. तुझं काय ठरतंय ते सांग मला निवांत, मी चालले. अनु, तू पण त्याला मदत कर. अनुकडे पाहून नीलम बोलतात आणि जातात त्या रूमबाहेर. नीलम गेल्यावर अभि अनुकडे पाहात बोला मॅडम, कुठे जायचं आपण फिरायला? तो बेडवरून उठून अनुजवळ येतो. तिचे दोन्ही हात हातात घेतो आणि एकटक तिच्या डोळ्यांमध्ये बघतो तो. अनु, जायचं का आपण फिरायला की नाही? तसे ती खुश होऊन त्याला मिठी मारते. त्याला कळतं ती खुश आहे ते. तिचा होकार आहे तो. अभि मिठी घट्ट करत सांग ना अनु, तुला माझ्यासोबत कुठे जायला आवडेल? अहो तुम्ही ठरवा, मला नाही कळत त्यातलं काही. तुम्ही न्याल तिकडे येईल मी तुमच्यासोबत. बघ आत्ताच विचार कर. नंतर आवडलं नाही मला असं चिडवत बसणार नाहीस ना? तरच मी पाहतो आपण कुठे जायचं ते. अहो मी असं काही नाही करणार माहिती आहे ना तुम्हाला. अभि अनुचे खांदे पकडून तिला स्वतःपासून दूर करत आता तिच्या डोक्याला त्याचं डोकं टेकवत एवढं तर मी ओळखायला लागलोय बायको तुला. तो तिला त्याच्या दोन्ही हातावर उचलतो आणि बेडवर घेऊन जातो. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.